याचा चिकन पण आलेलं आहे, आपण हे धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तंदूर पेटवलेला आहे, झाला अर्धा तास, अजून याला अर्धा तास लागेल तंदूर पूर्णपणे येण्यासाठी. त्या ग्रुपमधला अजून एक मेंबर आलेला आहे, त्यांना जेवायचं नाही, फक्त चिकन प्लेट आणि एवढंच आहे ते मागवलं. मगासपासून पाऊस होता जोरदार, त्याच्यामुळे हॉटेलमध्ये यायला थोडासा उशीर झालेला आहे. आणि अजून पण एवढा जास्त उशीर नाही कालच्यासारखा. चिकन आलेलं नाही आहे, चिकनची ऑर्डर देऊन आलो आहे मी. आता बाहेर पाऊस नाही आहे, गेलेला आहे पूर्णपणे. फक्त चार दिवसामध्ये हे किती प्रमाणात वाढलं आहे गावात. याला तणनाशक मारून उपयोग नाही, हे गड्डं काढावं लागतील कापून, आणि याच्यावरती तणनाशक मारून पण परत येत आहे, तरीसुद्धा एकदा मारून बघूया. आता पाऊस पूर्णपणे उघडला आहे, आता सुरू करूया आपण जेवणाला आणि पुढच्या काय अपडेट असतील ते तुम्हाला मिळतीलच. मित्रांनो, वातावरण बाहेरचं मगाशी एकदम ढगाळ ढगाळ होतं, सगळीकडे पाऊस होता आणि आता एकदम क्लिअर झालेला आहे. आता हे समोरचं तुम्हाला डोंगर दाखवतो, याच्यामध्ये एवढी झूम कॅपॅसिटी आहे का नाही मला माहिती नाही. हा बघा, हा डोंगर एकदम क्लिअर दिसतोय. कधी कधी लक्ष पण जात नाही आमचं. आता सडनली बसलोय तर मला लक्ष गेलं तिकडे, कारण वातावरणच एवढं क्लिअर आहे की स्पष्ट दिसतोय डोंगर तो. हे आपण इकडे नारळ काढलेला आहे मसाल्यासाठी, इकडे तीळ आहे, तिकडे काजू कणी मगज वगैरे घेऊन आता हे बारीक करून घेऊया. पहिल्यांदा मसाला करायचा आणि त्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करूया. हा इकडे आपला जो नॉनव्हेजच्या रशांचा मसाला आहे तो करून झालेला आहे. याचा चिकन पण आलेला आहे, आपण हे धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग चिकन शिजवून मग रश्याला सुरुवात करायची. मित्रांनो, हे पाठीमागच्या बाजूंना वातावरण बघा, मस्तपैकी इंद्रधनुष्य पडलाय, तुम्हाला ते दिसत असेल तर. मगाशी डार्क होता, मी ज्यावेळी मार्केटला म्हणजे इकडे खवा आणायला गेलो होतो बडगावपाटीवर, आता थोडासा पुसट पुसट दिसतोय. आणि हे वातावरण बघा छानपैकी झालेलं आहे. हा इथे थोडेफार ढग ढग आहे आणि या बाजूला ओपन आहे. आणि हा इंद्रधनुष्य.
तर मित्रांनो, जेवण बनल तसं आपण हॉटकेसवरती का ठेवलं ती भांडी, तर अजून पाणी गरम झालेलं नाही आहे आत्मा हॉटकेसचं, त्याच्यामुळे ही भांडी सगळी वरती आहेत. हा इकडे आपण तंदूरचा आटा लावून ठेवलेला आहे. तंदूर पेटवलेला आहे, झाला अर्धा तास, अजून याला अर्धा तास लागेल तंदूर पूर्णपणे येण्यासाठी. हे जे आहे ते चिकन सिक्स्टी फाय आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि या बाजूलाही आपण कांदा सोलून ठेवलेत. तर मित्रांनो, आपण रोटीसाठी आता गोळे मारायला सुरुवात केली. आता एक गोष्ट म्हणजे एक कमेंट आली होती आपल्याला की रोटी कशी मारायची ते पण एकदा दाखवतो, पण त्या अगोदर गोळं कसं आपण मारतो, गोळं कसं ठेवतो ऑर्गनाईज करून ते दाखवतो. आणि नंतर भट्टी अजून आलेली नाही अद्याप. नंतर भट्टी आल्यानंतर ग्राहक थोडंसं कमी झाल्यानंतर मी रोटी मारण्याचा व्हिडिओ पण करेन, मे बी राहील मला नाही माहिती, पण करण्याचा प्रयत्न करेन. आता आपण रोटी हे तंदूरचं गोळं मारायला चालू केलं आहे. हे आता झालेलं आहे थोडंफार. हे आता काडाप आहे, आपण पूर्ण क्लीन करून घेतो. हे इकडं आहे ते तेल आहे आणि हा आट्टा सुकाटा तंदूरचा. बऱ्याच हॉटेलमध्ये काय केलं जातं, हा जो आट्टा आहे ना तो घेऊन असं जिथं ते काडाप वगैरे जिथं गोळं ठेवायचं आहेत हे विस्कटला जातो. त्यामुळे काय होतं की वेस्टेज जातो बराचसा आट्टा. आपण काय करतो ते तुम्हाला तो दाखवतो. आता हे तेल आपण कशासाठी घेतलं आहे, तर आट्टा आपल्याला डसू नये म्हणून हाताला हे थोडंसं हातावरती ठेवलं, आपण तेल लावून घेतलं. हा आपण मळलेला आटा आहे. अंदाज येतो आपल्याला किती म्हणजे गोळ्यासाठी आटा लागणार आहे तो. त्यावेळेला आपल्याला अंदाज येतो की हाता मोठा झाला आहे, हातामध्ये अंदाज येतो. त्यावेळेला आपण काय करतो की त्याच्यामधलं थोडासा आट्टा काढून बाजूला ठेवतो आणि परत या प्रकारे हे आट्याचा हे लागणारा गोळा बनवून घेतो. आता आपण ठेवताना कसा ठेवतो, हा जर असाच काडापावरती ठेवला तर हा डसतो, नंतर काढता येत नाही. याला जो आट्टा आपण आहे त्याच्यामध्ये डीप करतो आणि हा ठेवतो. आणि हे सर्व गोळं मारून झाल्यानंतर आपण याच्यावरती तेल लावून घेतो. का तर आपण याच्यावरती हा गोळं पण मऊ होतात, रोटी खुसखुशीत होते, ती गोष्ट वेगळीच आहे. पण या प्रकारचं एक प्लास्टिक आपण याच्यावरती झाकून ठेवतो, जेणेकरून माशी वगैरे बसू नये किंवा ते गोळं वारडू नये म्हणून. आणि हे जे प्लास्टिक आहे ते गोळ्याला परत चिकटू नये याच्यासाठी पण ह्या तेलाचा उपयोग होतो. आपली पहिली ऑर्डर आठ चिकन फ्रायची गेलेली आहे. त्यांच्यामध्ये अजून एक मेंबर आला आहे, त्यांना चिकन फ्राय प्लेट आणि एवढं साहित्य पाहिजे होतं, ते त्यांनी मागवलेलं, आता त्यांना देतोय. ते जेवणार नाही आहेत. ही पुढची ऑर्डर आपल्याला चिकन मसाल्याची आलेली आहे, ताट तयार झालेलं आहे, ते आता पिकअप होईल. याचं सिक्स्टी फाय फक्त बाकी आहे. मगाशी ताट गेलेलं त्याचं सिक्स्टी फाय तयार झालं आहे, ते आता ताटाला देणार. मित्रांनो, सव्वा दहा वाजलेत आपल्याकडे आता ए ही एक ऑर्डर आलेली आहे. एकच ऑर्डर आहे, बाहेर सिंगल पर्सन बसलेले आहेत जेवायला. चिकन मसाल्याची ऑर्डर जी होती ती यांना गेलेली आहे. ते आता बाहेर दुसरा टेबल चालू नाही, हा एकच चालू आहे. रात्रीचे अकरा वाजले तर हॉटेल बंद करायला गेलो त्यावेळेला आपले हे रेग्युलर ग्राहक आलेले आहे, त्यांची ऑर्डर आहे तीन चिकन मसाल्याची. आता ही त्यांची चिकन मसाला बनवायला चालू आहे.
हॉटेलला आता संध्याकाळी ज्यावेळी जेवण वगैरे आम्ही आवरलं आणि मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता, तुम्ही बघितला असाल की गोळं मारता मारतानाचा म्हणजे रोटीला जे गोळं असतात ते कसे मारायचे, रोटी कशी बनवायची ह्या श ह्या संदर्भात एक कॉमेंट आली होती दाखवा म्हणून. ते दाखवायचं होतं पण वेळ भेटला नाही मला तसा. नंतर स्टाफच्या रोट्या मारताना ते माझ्या लक्षात नाही आलं. आता ज्यावेळी आपण शेवटचा व्हिडिओ करत होतो त्यावेळेला माझ्या सडन लक्षात आलं की आपल्याला ती दाखवायचा होता व्हिडिओ, तो राहूनच गेला. आणि आता सगळं काही पॅक झालेलं आहे, संपलेलं आहे. तंदूरचा ताव पण पूर्ण गेलेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला तुम्ही दाखवू शकत नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तो व्हिडिओ आपण टाकू. मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजलेत. आपल्याला लास्टचा टेबल जो आला होता तो अकरा वाजता बरोबर आले होते. ते आपले पहिल्यापासूनच ग्राहक आहेत, रेग्युलर ग्राहक आहेत. मध्यंतरी थोडासा गॅप पडला होता. बाकी ते मागच्या वेळी त्यांनी मला सांगितलं होतं की ते व्हिडिओ पण आपले बघतात, यूट्यूबचे सबस्क्रायबर पण आहेत. आणि ज्यावेळी मी हॉटेल ह्या भागामध्ये चालू केलं होतं त्यावेळीपासूनचे ते रेग्युलर ग्राहक आहेत. ते आले होते, त्यांचं एक तिघा जणांची ऑर्डर होती, ती गेली. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे क्लोज करायच्या वेळेलाच आले होते बरोबर. लाईट्स ऑन होते, आम्ही बाहेर चाललो होतो बंद करण्यासाठीच. आम्ही जेवण वगैरे घेतलं होतं, ते आलेले बघून मग जेवण परत ठेवलं आपलं आणि त्यांची ऑर्डर आपण कंप्लीट केली. बाकी आज दहा वाजता दहा सव्वा दहा वाजेपर्यंत ऑर्डर होत्या, त्यानंतर पूर्ण स्लॅगच गेलं. वाटलं होतं की तिथं ग्राहक होणार नाहीत, पण आपल्याला शेवटचे तीन टेबल झाले, मग तीन ग्राहक झाले. बाकी रेग्युलर जसा रविवारी बिझनेस होतो त्याच हिशोबानं बिझनेस झाला होता. मटण वगैरे संपलं होतं, चिकन फक्त शिल्लक होतं, चार ते पाच थाळ्या स्टाफला द्यायच्या होत्या, तोवर ते तीन थाळ्या आल्या, त्याच्यामुळे त्यांना ते दिलं. राहिलेल्या दोन थाळ्या दोन मावश्या ज्या आहेत त्यांना दिल्यात आणि बाकी आपल्याकडे वेटर आज नव्हताच, त्यामुळं हिशोब क्लिअर झालेला आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.